कालच गीताच्या पायाचं ऑपरेशन झालंय. तिचा अंगठा डॉक्टरने काढलाय ना, डॉक्टर बोलला एक महिना घरच्या बाहेर निघायचं नाही तिला. तर आता एक महिना काही निघायचं नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय आणि पाऊस पण खूप कमी आहे. जेव्हा जोरात पाऊस पडेल तेव्हा आपले वॉटरफॉलचे ब्लॉग मी चालू करणार आहे. कालच गीताच्या पायाचं ऑपरेशन झालंय. तिचा अंगठा डॉक्टरने काढलाय ना, डॉक्टर बोलला एक महिना घरच्या बाहेर निघायचं नाही तिला. तर आता एक महिना काही निघायचं नाही.
काय गपरे दुखतंय ना रे, काय रे, जा ना.
झोपू नको किती, उठ. हा दुखतंय का? हा डॉक्टर काय बोलला?
हं?
एक एक महिना बाहेर नाही निघायचा.
बाहेर नाही, पाण्यात नाही भिजवायला सांगितलं.
हा का?
हम्म.
दुखतंय का?
मग दुखते म्हणजे एवढं नख काढलंय.
बघू गायचं बघा, खोलून दाखवू का?
हम्म, खोलून नको रे, लय दुखतंय.
हा काय बोलला डॉक्टर?
तुझा नख पण महिना एक महिन्यासाठी दे मला.
मला अंगठा तू का?
ती बोलते वीस पंचवीस दिवसात नख येईल, पण तोपर्यंत पाण्यात नाही भिजवायचा.
मग नख काढला का बाहेर आता?
काढला ना पूर्ण.
उपटला का?
अर्धा इकडे निघाला वडाच्या झाडाचे, त्यानं अर्धा डायरेक्ट कैची खाली असं ओढलं ना, विसकला.
दुगा बाबा, अंगाला काटा आला.
लय बेकार, लय रक्त गेला.
मग आता काय गोळ्या दिल्यात का?
मला चक्कर आली होती. मग गोळ्या दिल्यात, मलम दिलाय.
पाण्यात ना भिजवायचा,
पाण्यात नाही भिजवायचा.
बाहेर जायचं असं कुठं मग बंद आता एक महिना.
हम्म, एक महिना पण आंघोळ करायचं, पिशवी घा पायात घालायची ना, मग धुवायची आंघोळ.
आता कर आराम. डेंजर काम झालं तुझं.
लय बेकार.
एक ड्रेसिंग करते का रोज तू? नाही
मग तीन दिवस तिकडे आता हे करतात ना रात्री आल्यावर.
हा का?
मग लय बेकार.
तर गाईस हिची पुन्हा वाट लागली बघा, त्याच्या तोंड असं चिमले बघा एकदम नीट बघा तुम्ही. अरे हसते तरी हा किती भूक लागली
नको ना रे. डोळ्यात पाणी आलं. अरे जा, तुझ्या हातात कर, मला नको सांगू आज.
म्हणून तुम्हाला बोललो, तुम्हाला वहिनी शोधा उलट आता टेन्शन नसता. उलट गौराचा गौराचा लगीन तरी झाला असता, टेन्शन नसता ना मला.
तू करायचं ना लग्न,
तर मी तिसरा आहे, मी तर वाटच बघतो कधी दोघं करता ते.
तुझं करून टाक गौरवच्या नंतर.
त्या चूप काय पाहिजे मोबाईल बघा. तेच ना, पैसा कमी आहे का? डिस्प्ले फोडा, काही करा ना.
जिंदगी झाली बरोबर नकानी जिंदगी जिंदगी बरबाद केली माझी नखानी.
<laughs> जाते का राहायला मुरबाडला?
हे काय
घेऊन झोप ना तिला.
परी घे तुझा, परी घे, परीचा बाबू आहे.
अरे बाबू
ती घाबरली माझा नख बघून, जवळ येत ना ती.
का
नको हाबू.
बाबा डेंजर रे, असं अंगाला काटा आले.
लय बेकार रे.
तर चला गाईज, आता पटापट नाश्त्याचा झोल करतो कुठून ना कुठून.
असं वाढलं ना ना तुम्ही सिस्टरला पकडून बसलेले.
कोणचं शिटर तर चल काय आता काय आपले काम आपला करायला लागतील आता.
जा जा आता नाश्ता बनव.
चलो गाईज, लग्न करतो पुढच्या वर्षी.
मग लग्न नको करायला, लग्न कर.
तुम्ही बघू शकता पायाला लागून पण माणसं आमलेट करायला घेतले मला ना, पाव बिव आणला ते.
पायाला कामाला लावतोस मला.
मला काय करू आता, तूच बोलली, मीला बोललो की झोप आराम कर, बोलते नाही थांब तू नाश्ता करते. तर हिने मस्त आमलेट आणि पाव बिव मस्त आणला ते मला.
कुठे?
किती काय मग कसं वाटते तुला?
लय दुखते रे पाय, काय नाही बरं नाही वाटत.
मी काय तुझा अंगठा कापून टाकायचा का?
तुझा अंगठा बसवायला लागेल मग.
दे ना मग. अरे मम्मीला हाबू झाले ना? हा परी बघतो का पायाकडे. परी मम्मीला हाबू झाले ना? आईला तडपडते. तर चल तर चला काय आता नाश्ता करून घेऊ.
तरी काय झालंय हाबू? हे बघ कसा बेकार रे, लय कल अशी उभी राहिला कल लागते ना पायांना.
बसून घे ना, ऑनलाईन मागू आपण, स्विगीवरून आमलेट मागू ना.
माग माग स्विगीच्या याला चव नसते, घरच्या याला चव असते.
हा कला ते तर आहेच. तिला बोललो मी नको काढू नाश्ता आमलेट आमलेट, पण बोल जाऊ दे मी करते तुझ्यासाठी थोडे दिवस आता. नंतर गीता जाणार रूम सोडून, त्यां त्यांच्या फ्लॅटवरती चालले दोन तीन महिने.
गप, मी नाही जाणार.
तर झाला का रूम रेडी झाला का?
सव्वीस जानेवारीला
सव्वीस जानेवारीला जाणार राहायला ओपनिंग घे.
भाड भाड्यात देणार आहे, ठरलं आमचं काय नाही आमचं.
ठरला घरला बिरला नाही जायला लागेल तुला आता, बस झाले चल, लय लय दिवस राहिली इकडं.
गप, काय नाही तो भा तो भाड्यात देऊ, इथे भाड्यात राहून तो भाड्यात फिरू, असं काय नाही.
गाईज गीताने तुम्हाला माहिती आहे बदलापूरला घर घेतलेला, तर ती चालली आता सव्वीस जानेवारीला. जाय मी तर
ए बाबा, मला तिकडे करमणार, मी नाही जाणार.
हम्म, तिला माहिती आहे इकडे ब्लॉग येत.
ब्लॉग नाही खरंच, पण ब्लॉग मी नाही तुमच्याशिवाय राहू शकत.
जा इथे जा, काय ना होत उलट.
तिकडे एकटा बसून त्या फ्लॅट मध्ये, बंद फ्लॅट मध्ये राहण्यापेक्षा इकडे मग बरा ना.
मग मी येतोय ना शनिवार रविवार तिकडे राहायला.
नको नको बा, तू एक शनिवार येईल, नंतर दोन तीन महिने गायब होशील.
<laughs> मला काय, मला ब्लॉग बनवायला मी येत जाईल तिकडे.
नको बाबा, मला जायचं नाही. असं नाही ब्लॉग साठी नाही, पण मला नाही तिकडे करमणार बाबा.
आता तर फोर व्हीलर पण आहे माझी, तिला घ्यायला घ्यायला तर येत जाईल ना मी.
हम्म, मला तुमची आठवण येईल, मी नाही जाणार.
अं.
नाही, मला नाही जायचं. कोण रे कशाला ओरडता बा?
<laughs>
झोप बोलतो झोप.
तर चला गाईज आता आमलेटचं आपलं रेडी झालंय मस्त. आता ते काय आहे, बटर आहे का काय आहे त्याच्या आतमध्ये काय आहे ह्याच्यात?
बटर बटर नाही, बटर आहे.
ह्या काय आहे? अच्छा आमलेट आहे का?
अरे कांदा आणि मिरची टाकले.
तर चला काही पटापट आता मी नाश्ता करून घेतो आणि मग त्यानंतर मग भेटतो. तर चला गाईज आपला नाश्ता आलेला आहे अशा पैकी. अरे बाबा हे पाच आराम
घे घे, तुला दोन, मला दोन, याला दोन, मला एक अजून आतमध्ये.
एवढे याच्या मला पोट पुढं आले माझा.
हा ए बाय, हा परागी परी तुला आणते दुसरा.
परी तू माझा हात राय चल आतमध्ये. तर गाईज चला मस्त आता आमलेट पाव खाऊ. इथं आपला कच्चा हफरा आहे जरा.
हा परीला, हा परीला बाबू ये, परी इकडे ये, छोटी.
परी परीला पण नाही का? तर चला काही आता आपण हे बघ, पलतो पलतो हा.
त्याच्यात कांदा मिरची टाकले, त्याच्यात कांदा मिरची टाकले त्याच्यात नाही ना परीला.
तर चला काही पटापट आता नाश्ता करून घेतो मी.
अरे आवडतंय, आवडतंय.
चेमको तर अपारप. तर चला गाईज आता आम्ही चाललोय व्हिडिओ बनवायला आणि बघू शकता तुम्ही किती पाऊस आहे, त्यामुळं घोटाळा झाले. तर आम्ही आता व्हिडिओ नाही काढत आहे, आम्ही चाललो घरी आमच्या. तुम्ही बघू शकता डेंजर पाऊस आहे. तर बघू रात्री गेलो तो जाईल मुठे पकडायला, कारण आता जाम मुठे भेटणार आहे रात्री. तर त्यामुळे गेलो तर आपला ब्लॉग पण येईल मुठ्यांचा ऑफिस. तर चला गाईज पटापट पहिले घरी पलतो मी. तर चला काय आता जस्ट घरी आलो ना, पावसात भिजलो ना, आता गरम गरम मस्त वाकट्यांचा कालवाने ना भात बीत घेतलं मस्त आणि जेवतो आता.
चिकन तो खाऊन कंटाळा.
हम्म चिकन खाऊन कंटाळा आला. मी असं बोललोच नाही की चिकन खाऊन कंटाळा का,
मी बोलले चिकन खाऊन कंटाळा आला.
चिकन शिवाय जेवत नाही मी, आणि चिकन खाऊन कंटाळा बोलते.
चिकन नाही खाऊस वाटत मला आता. वाकटे भारी, बोंबील भारी.
काय सात सात बारा काढले वाटतं तुझ्या नावावरती करायला. हा
मान रूम करायला घेतलंय काय कागदपत्र काढले
हम्म, ते काय डॉक्युमेंट आणलं ते ना आता. आई हिच्या नावावरती रूम करायचे का?
आणि तो बाप आता माझ्याच बापाने घेतलं तर माझ्याच बापाने ठेवलं ना.
च्या बापाने ठेवले बोलते.
मग आता माझ्याच बापाने ठेवलंय ना.
हा ना, काय आता बोल, आता बोल. माझ्या तीन पोरं काय करतील?
तीन तीन पोरं गेली गोठ्या गोठ्या.
गोट्या खेळतील. आई गोट्या खेळू का आम्ही? जा किती जा तिकडं.
आई तुझं तीन पोरं कामाला जाऊन कमवतील आणि घेतील रूम ना. हा कधी कामाला तर आहेत का?
टॅक्स बघ, टॅक्स बघ. तर चला काही फटाफट जेवण करून घेतो आता. आला हा कोणी मारला? मम्मीनी?
काय नाही झाला मार
मम्मीने मारला का? हा अरे मम्मीने मारला का?
गबास.
काय झाला? हा अरे ते काय का मारला तिला?
आईला रडायला. हा रडते नसते, काय बोलले नाही, ओरडले नसते, मस्ती करत मस्ती करत होती लय.
कशाला मारला पण? काला ओरडते तो? तुझा अंगठा उ- उपटू का? हा मुश्शे, तुझा अंगठा उपटायला लागल.
थांब. कोणाला बोलतोस?
काय ए अगं किती चटका असं किती परी अ, माझ्या पोरीला पाहिलं तुला ती मम्मी ओरडली का?
हा हा? बोलशील चटका देईल पायाला दोघांच्या.
काय बोलली मम्मी तुला?
काय गरज नाही बस, मस्ती नाही करते.
म- मम्मी काय बोलली तुला? मला सांग, मम्मी काय बोलली? काय बोलली? काय बोलली म्हणजे मम्मी?
काय बोलले नाही, शांत बस.
हा ए नको ग किती.
शांत बस, रडू नको. गप, आणू गाडी, काडी आणू, काडी आणू.
अ, नाही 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 नाही, मी मी आहे ना, मी आहे ना.
आय रे तुझ्या तुझ्या पण जोरात पाटणात दिले काडी.
गप ना, किती रडते ती. हो उंदीर, उंदीर मामा आलाय ना, उंदीर मामा आलाय.
बस हा उंदीर आली, मांजर आलंय, गप.
अ, अ, उंदीर मामा आले गब्बस एकदम.
चिव आलंय, घुस आले,
चू आले, चू आले. माझ्या पोरीला सगळे ओरडतात रे, म्हणून तुला बोला तू लवकर मोठी हो, तुला कोण काय बोलणार नाही.
मोठी
अरे गप ना, हो ना परी, हो परी, हो. शेंबूट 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 लागेल अंगाला.
दमगे.
हे बघ आहे इथं व्हिडिओ कॉल चालू आहे बघ.
आले आले अक्षयला मिठी मारली.
हे बघ, हे व्हिडिओ कॉल चालू आहे, पप्पाचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
आले आले अक्षयला मिठी मारली.
गीते मायालू माणसं म्हणजे मायालू. आज तिचा आज तिचा प्रेम आहे, तिला माहिती आहे मी कसा आहे.
ए मी मायालच आहे, मायालच आहे मी.
हा तिला म्हणून ती आली आली मला मिठी मारली डायरेक्ट. गाय मी झोपलो होतो, ही आली नाही मिठी मारली. मी का आला हिला?
मारली मम्मीने त्याच्या.
बघ आता ते चिमटे घेते.
कधी चिमटे माझा हात कुठे?
<laughs> अरे काय आहे परी, ती बघते काय चालू आहे, काय चालू केले.
ए एकुलती एक पोर आहे माझी, मी कशाला चिमटा घेऊ का?
ती बघ काय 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 बघ किती कशी असं बघते बाय का गा- ती जायला मला तुझ्या हा ना, मला वाटलं मिठी मारते.
ये ये का ये ये बाबू ये ये गल्ला मला मिठी मारली. ये ये काय रे,
इथं गल्ला गे- इथं गल्ला घ्यायला गेली.
त्याला पैसे आहेत का नाही? काय आहे त्याच्यामध्ये? पेटी लय मोठी रे, काय आहे?
काय बघ ते
अरे काय ठेवलंय माचीशी आणि काय हा घड्याला तोडकी मोडकी ठेवलं काय आहे?
चार चार करोडाचा माल आहे त्याच्यात, चार करोडाचा माल आहे.
हा? काय आहे? हा? मला अरे सोन्याचे तर त्यांनी ठेवायच्या काय गाठी कोणाची आहे सोन्याची?
सगळं आख्या सगळं असंच पडले घरात.
नकली माल आहे, चल हाय. नकली माल. मला गल्ल्यात पैसे आहेत.
चल जा. गाई मी चार वाजता झोपलेलो, डायरेक्ट नऊ वाजता उठलोय.
घड्याला लावला लावला घड्याला घड्याला लावला.
नऊ वाजता उठला तर बघू रात्री एक वाजता पोरं बोलतं की जाऊ मुठे पकडायला. इथे इथे मुठे पकडायला.
जास्त जास्त घेऊन ये. हा मनकी खायला घेऊन ये.
जाण जेव- काय जेवायला काय केले? कोण आला, कोण आला, कोण आला?
चिकन भात भाकरी. नवरा आला माझा.
आला आया आया आया.
दादाला दादा काय घेऊन आले?
पाया पाया पड, पाया पडा दादा.
मटणाची पिशवी. दादाचा रेनकोट म्हटलं, मटणाची पिशवी आणली काय?
काय दादा मार, दादा इथे चिमटा घेतला.
रडते ज मारली. जा पापाकडे जा. ओ ओ पापा मला मारते पापा तिकडे पापा सेल्फी
इथे सेल्फी चालू आहे आपली, सेल्फी इथे सेल्फी चालू आहे आज. सेल्फी चालू आहे, सेल्फी.
कोणी मारलं तुला?
सेल्फी इकडे काढा, सेल्फी काढेल, सेल्फी काढतो.
मम्मीने मारलं.
माझ्या डोक्यात मारला, डोक्यात मारला एवढं तर मेंदू पातळ
अरे हॅलो ए
मम्मीला मम्मीने मारलं तुला?
ना.
मम्मीने मारला ना?
बरोबर किती तू बारीक पोरं
दोघांना मारलं, तिघांना मारलं ना इकडे.
मम्मीने मारलं का? मारलं मारू.
अंगठा उपटून अंगठा उपटून काढेल डायरेक्ट.
तिघांना मारलं. अक्षय, तुम्ही आणि परी. गाडी आणू का? आणू
फूक मारायला उडशील तू.
उघड.
असे गोरे दिसतो किती आपण.
तू काला आहे ओरिजिनल.
आपण बघ असला क्यूट दिसतोय झोपून उठलो तरी.
एवढं बाई
चल जेवायला वाढ चल.
झोपून उठला. अरे वट वागुल तरी बरा, वट वागुल दिसतो ना, बोलतो मी बरा दिसत.
वटवागुल दिसतोय कुठला सावित्री वटवागुल दिसतोय.
हा वटवागुल, हा वटवागुल ते काय बोलतात रे, अहो काय ते नाही का त्याचे पंख काय उलटा असते ना, वटवागला तोच वटवागुल ना.
सेल्फी मजा येते, सेल्फी मध्ये ब्लॉग काढायला मजा येते. हे बघ असा. तर चला गाईस आता मी जेवून घेतो.
गाईच गल्ला गल्ल्यामध्ये घड्याला ठेवला, तोडलेली मोडलेली.
गपरे चल बाय बाय Bye bye.
Bye bye.
गौरव काय करते?
काय रे?
काय बरं आहे ना?
नाही, आजारी आहे का?
आजारी आहे का?
हो.
येतो एक वाजता मोठे पकडायला.
मग
गौऱ्या आयफोन विकायचे का तुला?
काय कसला विकायचा पडला मग अशी तर येते हॉटेल फुटला असता, फुटला तर नाही.
कुठं म्हटला बर म्हणून बोला विकतो का? चल गाईस आता आम्ही एक वाजता मोठे पकडायला चाललोय, तर बॅटरी बिटरी चार्जिंग करून ठेवतो.
काय घाबरले ना ए उलट्या पंखाच्या वटवागला गप.
कोण रे कोण रे यो यो लंगडा कोई लंगडी गायला लंगडी झाली.
ए घाबरे वटवागुल, ए वटवागुल, ए वटवागुल, ए आग्या,
ए लंगडी, ए लंगडी, ए वाकट्या, ए वाकट्या, ए वाकट्या,
बापरे,
ए वटवागला,
ए वाकट्या, ए लंगडी.
मोठ्याला पण ठेव थोडा ब्लॉग,
मोठ्या मोठ्यांचा नाही, यो अलग ब्लॉग आहे माझा, आजचा ब्लॉग आहे.
थोडा मोठ्याला पण ठेव.
मोठ्यांचा रात्री नवीन स्टार्ट करणार ब्लॉग.
अरे बाबा, जायचं नक्की?
काय मुशाशा दाढ वाढवला तरी असं शंभर टक्के एक वाजता जाम पाऊस पडले.
जायचं नक्की? खरं का?
तर चला काही जेवण करून घेतो पटापट.
फक्त काय भेटत नाही.
चार्जिंग लावतो फोन. हे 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 किती बारीकपणे करतो धप्पा.
वटवागुल
हल यायचा वेगळी झाली.
दाबा नाही खापा. चल जेव.
गाईत आपला जेवण आलंय मस्त चिकन कांदा पोळल्याला भाते का यायला एकांचा जिरा राईस आहे असं वाटतं पोळल्याला भात आणले.
जिरा राईस आहे पोल्लेला. अरे आपल्या गावाकडे पोल्ल्याला भात नाही, फ्राय केलेला भात.
ते बोललो पाणी आणलं नाही, नाही तर घालतो उपट्या.
तर ते का चापट बसेल खाली.
ए चार अरे काय ते पोळल्याला भात बनवलं किती
जिरा राईस आहे बघ नीट.
कुठं काय दिसत नाही.
हा काय जिरा आहे वरती, पण हलत टाकली झाला जिरा राईस.
तो तू मारले तो चिकनचा वास मस्त सुटले. जादा गपचूप जेवू दे तुझा किती चिमोरा नाही भेटत लवकर, मोठे भेटतात, चिमोरा नाही भेटत.
चिंबोऱ्या जास्त घेऊन ये, खेकडा नको, चिंबोरी आण, काली चिंबोरी. मल्याचं मांस घेऊन ये.
हो त्या शेतामध्ये माणसं माझ्या बापाला लावलं ते.
हिला जास्त ना
किती जा पटकन ना तुझं थोडं जेवण जात नाही.
बा
<laughs> अरे ठेव किती नाही, सॉरी सॉरी सॉरी.
आता आता पाया पडतो माझ्या.
हा पाय पडतो, अंगठ्या लागला ना पाय नाही पडत.
पड पाय, एक एक पायावर पड, पाया पड.
ये ना किती शंभर लोक माझ्यावर प्रेम कर नाही, नव्याण्णव लोक माझ्यावरती प्रेम करतात, पण एक लोक प्रेम नाही, एक पर्सेंट प्रेम नाही करत, कारण तू वाचते म्हणून.
बोलशील. हा. कोण? कबाड पडेल ना मा कशी.
चल आता जाऊ दे. तर चला गाईस, मस्त दाबून जेवताव ना, जातो मुठी पकडायला.
बॅटरी चार्जिंग लावली का?
हो लावले ती बघ.
मणकी घेऊन जा पण थैला.
हो
आकाशला सांग बिलांच्या हात नको घालू, नाही तर नांगा मारेल साप. हा.
चल जावा. हे पापड कुठून घेऊन आले बघा, खिडकीमधून पापड घेऊन आले. कला ग
मग माझ्या घरून वाजून आणलं ना. घे ना, हात नाही जात.
जायला लोक येडी ना किती कमी डोका. थांब पडलं दे ना इथं बधीर जा गरीब लोक.
बाय बाय.
आयला पापड घ्यायला घरात गेलती. तर चला काय आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आणि मित्रांनो आज आमचा प्लॅन झाले एक वाजता मोठे पकडायला जायचे, कारण जाम पाऊस झाले इकडं. तर बघू मित्रांनो, गेलो तर नक्की जाईल. बॅटरीचं चार्जिंग लावले मी. तर चला मित्रांनो हा ब्लॉग इथंच एंड करतो. जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपले चाळीस हजार सबस्क्रायबर होणार आहेत तर सगळे सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.